घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये ऐश्वर्याने ऋषिकेशला ट्रॅप करता येत नाही म्हटल्यावरती जानकीला ट्रॅप करण्याचं ठरवलेलं असतं. त्यामुळे ती आता सारंगला सांगायला लागते, हे बघा आता ऋषिकेश दादांना ट्रॅप करायला जमलं नाही, जानकी वहिनीला कॉल करा आणि तिला सांगा की मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, मला माझ्या चुका कन्फेस करायच्या आहेत आणि हे सांगण्यासाठी तुम्ही आता तिला बोलवून घ्या. तिला बोलवल्यावरती ती धावत पळत येईल. या बाबतीमध्ये ऋषिकेश दादा जरी हे झाले असले तरी जानकी वहिनी अजूनही अजूनही आपल्याच बाजूने, म्हणजे त्यांना या घराबद्दल अजूनही आस्था आहे असं ऐश्वर्या सांगत असते. आणि बैल सारंग ही गोष्ट ऐकतोय तरीसुद्धा तरीसुद्धा तो या सगळ्यामध्ये आता या गोष्टी करायला तयार झालेला आहे. तोपर्यंत जानकी आला सारंग कॉल करतो. तिला ट्रॅपमध्ये अडकवण्यासाठी सारंगने आता खूप मोठा ट्रॅप रचलेला असतो. ज्या वेळेला तो जानकीला कॉल करतो आणि तो म्हणतो, जानकी वहिनी आज जे काही झालं ना त्यासाठी मला खरंच खूप माझी स्वतःची लाज वाटते आणि त्यासाठी मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे, मला तुला कन्फेससुद्धा करायचं आहे, पण त्यासाठी तू घरी येशील का? आणि आई आणि नानांना सुद्धा तुझी भेट घ्यायची आहे, तेव्हा जर का घरी आलीस ना तर बरं होईल. जानकीला वाटतं की सारंग भाऊजी सुधारले, ऐश्वर्याच्या जाळ्यातून बाहेर पडले, पण पण तिला माहीत नसतं की तिला अडकवण्यासाठी रचलेल्या या ट्रॅपमध्ये ती अडकत आहे. पण देव तारी त्याला कोण मारी, याचप्रमाणे जानकीच्या मदतीला धावून येणार असते ती म्हणजे सुमित्रा. सुमित्राला सगळा प्लॅन ऑलरेडी माहिती असतो. मग जानकी आता ऋषिकेशला काही न सांगता कसं बाहेर पडायचं म्हणून रात्र होण्याची वाट पहा आणि आता ती ऋषिकेशला सांगते, ऋषिकेश मला थोडंसं उद्यासाठी सामान आणायचं आहे, मी बाहेर जाऊन येऊ का? ऋषिकेश म्हणतो, जानकी तू बाहेर जा, पण मी तुला दिलेलं वचन तुझ्या लक्षात असलं पाहिजे. जे वचन मी तुला दिलेलं आहे ते वचन जर का तू पाळलं नाहीस तर मला चालणार नाहीये. जानकी म्हणते, तुम्ही काळजी करू नका. आता जानकी आपल्या घरच्या माणसांसाठी ऋषिकेश सोबत खोटं बोलायला सुद्धा तयार झालेली असते आणि त्यामुळे त्यामुळे आता मात्र ऋषिकेशला तरी वाटत असतं की ही आपल्याशी काहीतरी खोटं बोलते, पण तरीसुद्धा जानकीला या सगळ्यामध्ये तो आता जाऊ दे, असू दे, जानकीच्या मनात जे काही असेल तसं होऊ दे असं म्हणत त्याने आता जानकीला सूट दिलेली असते आणि तो जानकीला सांगत असतो, ठीक आहे मी तुझ्यावरती विश्वास ठेवतोय, तू या सगळ्यामध्ये जा असं म्हणत त्यांनी आता जानकीला जाण्यासाठी परवानगी दिलेली असते. जानकी घरी येते. इकडे सुमित्राने ऐश्वर्या आणि सारंग यांचं बोलणं ऐकलेलं असतं अर्धवट, पण नक्की यांचा प्लॅन काय आहे हे मात्र काही तिला कळालेलं नसतं. त्यामुळे ती आता विचार करते, नाही हिच्या मनामध्ये काहीतरी कटकारस्थान आहे, त्याशिवाय त्याशिवाय काहीतरी गडबड आहे. जानकीला इकडे बोलवले हे तिने ऐकलेलं असतं. मग सुमित्रा विचार करते, मला आता यांच्यावरती लक्ष ठेवून राहिलंच पाहिजे. असं म्हणत सुमित्रा आता ऐश्वर्या आणि सारंग हे नक्की काय करतायत याच्यावरती लक्ष ठेवत असते. तोपर्यंत आता सारंग रात्रीच्या वेळेला गुपचूपपणे दोन पैशाचे बंडल आणतो आणि ते बंडल आता बाहेरच्या हॉलमध्ये ठेवतो, जेणेकरून जानकी येईल आणि ते बंडल उचलेल आणि आता तिला अडकवता येईल. पण आता इकडे सारंगचं हा सगळी नाटकं ऋषिकेश आणि जानकीला अडकवण्याची नाटकं सुमित्रा पाहत असते. सुमित्रा विचार करते, आता पैशाची बंडल इथे खाली ठेवायचं काय काम, काय नक्की सारंगच्या मनात आहे? मग सुमित्रा आपल्या रूममध्ये लपून बसते. आपल्या रूममध्ये लपून आता सुमित्रा हे सगळं नाटक पाहण्याचं आता विचार करते की काहीही झालं तरी या दोघांची कटकारस्थानं मी आज पाहिलेली आहेत. आज तर सारंगने ऋषिकेशच्या चांगुलपणाचा फायदा घेण्यासाठी त्याला अडकवण्याचं काम केलं. नाही नाही, आता मला या सगळ्या गोष्टी लक्षात आणल्याच पाहिजे. आता जानकी विचार करते, काहीही झालं तरीसुद्धा मला आता जर का नानांनी आणि आईंनी भेटायला बोलवलंय, काहीतरी महत्त्वाची गोष्ट जर का सांगायची आहे तर मला तर मला तिकडे जायलाच पाहिजे. असं म्हणत जानकी ऋषिकेशला खोटं सांगत, ऋषिकेशला डावलत तिथून आता निघालेली आहे. इकडे ऐश्वर्या सारंगला विचारते, काय आपल्या प्लॅनप्रमाणे सगळं झालंय ना? जो प्लॅन आता तुम्ही ठरवलाय त्या प्लॅनप्रमाणे सगळ्या गोष्टी होत आहेत ना? असं म्हटल्यावरती सारंग म्हणतो, हो, जानकी वहिनी याला निघालेलीच आहे आणि ऑलरेडी पैसे पो पोहोचलेले आहेत. मग काय, जानकी तिकडे येते. जानकी आल्यावरती सगळा अंधार करून ठेवण्यात आलेला असतो. त्या अंधाराच्यामुळे जानकीला काहीच दिसत नसतं आणि मग मात्र जानकी तिथे अडखळते. अडखळल्यावरती तिथे आता पैशांचं पुडकं असतं. पैशांचं पुडकं दोन आता पैशांची बंडल जानकी खाली वाचून ते पैशांचं बंडल उचलते. जानकीने बंडल उचलल्यावरती आता तेवढ्यात लाईट लागते आणि सारंग तिकडे येऊन उभा राहतो. ज्या वेळेला सारंग तिकडे येतो त्यावेळेला आता जानकी म्हणते, सारंग भाऊजी अहो पैसे असे का पडलेले दिसत आहेत? मला तर काही कळत नाही की हे पैसे असे का पडलेत. असं म्हटल्यावरती मग आता सारंग सांगायला लागतो, जानकी वहिनी तू आणि इथे, तू इथे का आलेली आहेस? ती जानकी म्हणते, अहो मला तुम्हीच तर कॉल केला होतात ना, हे घ्या हे पैसे पहिले ठेवा बरं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऐश्वर्याची खरी कारस्थानं समोर यायला सुरुवात होते. ऐश्वर्या या सगळ्यामध्ये समोर येते आणि तिने आणलेलं असतं तिच्या जे काही ग्रुपचे माणसं, म्हणजे आता या सगळ्यामध्ये जी क्रू मेंबर असतात किंवा जे इथे सगळं अरेंज करणारे मेंबर असतात त्या मेंबरला घेऊन ती आलेली असते. आणि त्यांना घेऊन आल्यावरती ती सांगते, बघा बघा ही जानकी रणदिवे आम्हाला लाच देण्यासाठी आलेली आहे. लाच देऊन आम्हाला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा तिने प्रयत्न केलेला आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे जानकी सांगायला लागते, नाही, मी तर इकडे अशीच आले होते. यावरती इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, नाही नाही, तुम्ही हिच्यावरती विश्वास ठेवू नका. यावरती जानकी म्हणते, खबरदार ऐश्वर्या, मला इथे फोन करून बोलवण्यात आलं होतं आणि तो फोन स्वतः सारंग भाऊजींनी केला होता. सारंग भाऊजी मला म्हटले की वहिनी, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे आणि म्हणून म्हणून मी इकडे आलेली आहे. खबरदार खबरदार जर या सगळ्यामध्ये माझ्यावरती घाणेरडा आरोप करण्याचा प्रयत्न केलास तर. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सगळे सगळे आयोजक वगैरे आलेले असतात आणि जानकीला ते म्हणतात, हे बघा जानकी वहिनी, तुम्ही जे काही करताय ना हे पूर्णपणे चुकीचं आहे. जर या सगळ्यामध्ये तुम्ही आता या गोष्टी करायला लागलात ना तर हे आमच्यासाठी कठीण होईल तुम्हाला हे करणं, म्हणजे तुम्हाला हे पटवून देणं. त्यामुळे मला असं वाटतंय की या गोष्टी तुम्ही करू नका. काही झालं तरीसुद्धा आता तुम्हाला डिस्क्वालिफाय करायला लागेल. यावरती जानकी म्हणते, मला डिस्क्वालिफाय करण्याआधी तुम्ही सारंग भाऊजींचा फोन रेकॉर्ड चेक करा. त्यांनी याच्यामध्ये मला कॉल केला होता की नव्हता केला हे सगळं जोपर्यंत तुम्ही आता जाणून घेत नाहीये तोपर्यंत मी इथून कुठेही जाणार नाही. असं म्हणत जानकी फोन रेकॉर्ड चेक करायला लागते. आपला फोन ती दाखवते, हा बघा फोन, या फोनमध्ये मला आता फोन करण्यात आला होता. यावरती आता इकडे ते क्रू मेंबर सांगायला लागतात, ऐश्वर्या मॅडम, तुमच्या नवऱ्याने का कॉल केला होता? ऐश्वर्या म्हणते, काही नाही, त्यांनी तर बेस्ट ऑफ लक देण्यासाठीच कॉल केला होता, पण हिने हिने आता हा कॉल कशा पद्धतीने घेतलेला आहे मला नाही माहिती की हिने असं का केलंय. हिने आम्हाला अडकवण्यासाठी हा प्रयत्न केलेला आहे इतकं मात्र नक्की. असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकी सांगते, नाही हो, त्यांनी मला फोन करून हेच सांगितलं होतं की याच्यामध्ये तू इकडे ये वहिनी, मला भेटायला ये, आणि म्हणून मी आले, नाहीतर मी का इथे आले असते. यावरती आता इकडे कोणीही जानकीवरती विश्वास ठेवायला तयार नाही. तितक्यात तिथे आता जोरात आवाज करत सुमित्रा आलेली असते. सुमित्रा या सगळ्यामध्ये खूप चिडलेली असते. खबरदार खबरदार ऐश्वर्या, खोटं बोललीस तर. सारंग, निर्लज्ज सारंग, खोटारडा, इतका खोटं बोलशील असं मला खरंच वाटलं नव्हतं. यावरती सगळेजण सुमित्राकडे पाहायला लागतात आणि सुमित्रा सांगते, जे काही खरं आहे ते मी तुम्हाला सांगते. जानकी इथे स्वतःहून आलेली नाहीये, तिला माझ्या मुलाने फोन करून बोलवून घेतलंय. मी पाहिलेलं आहे, मी स्वतः ऐकलेलं आहे की जानकीला फोन करून या दोघांनी बोलवून घेतलं होतं ते, आणि या दोघांनी जानकीला फोन केला आणि तिला सांगितलं की तू इकडे ये, आम्हाला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे आणि हे जे काही पैसे आहेत ना इथे ठेवलेले हे पैसे आमच्या घरातले आहेत. आमच्याच तिजोरीतून हे पैसे काढून टाकण्यात इथे ठेवण्यात आलेले आहेत. मी स्वतः पाहिलंय, तिजोरीमधल्या पैशाची दोन बंडलं गायब आहेत आणि हे तेच पैसे आहेत. तुम्हाला हवं असेल तर याचे जे सिरियल नंबर आहेत ना, ते सिरियल नंबर तुम्ही पाहू शकता. आमच्या तिजोरीतले नंबर याच्या पुढचे मागचेच आहेत, कारण हे बंडल नुकतेच बँकेतून काढून आणलेले आहेत. सुमित्राने जबरदस्त खुलासा केलेला असतो. सारंग आणि ऐश्वर्याला तोंडावरती आपटलेलं असतं. तितक्यात मध्ये आजी येते आणि आजी म्हणते, सुमित्रा अगं काय बोलतेस तू? तू तुझ्या जानकीला वाचवण्यासाठी खोटं बोलतेस. नाही हो, नाही हो, तुम्ही आयोजकांनी यांच्यावरती काही विश्वास ठेवण्याची गरज नाही आहे. ही खोटं बोलती आहे, जानकीला वाचवायला बोलते. त्यावर सुमित्रा म्हणते, आई बास कर, इतकं सुद्धा खोटं काही बोलू नकोस. मी या सगळ्यामध्ये तुला जे सांगण्याचा प्रयत्न करते आहे ना, ती सगळी गोष्ट हेच आहे की जानकी खरी आहे. मी स्वतःच्या डोळ्यांनी सगळं पाहिलेलं आहे. ऐश्वर्याने तिला अडकवायला जे कारस्थान केलंय आणि मला जास्त लाज काय वाटते माहिती आहे की सारंगसुद्धा या सगळ्यामध्ये सामील आहे. मला ऐश्वर्याचा कपटीपणा आत्तापर्यंत माहिती होता, पण सारंग सारंग असं काही करेल याची मला कल्पना नव्हती. मी सगळं पाहिलेलं आहे, भास्कर ऐश्वर्या, असं म्हणत सुमित्राने पूर्णपणे आता ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये उलट सुलट हे करत पूर्णपणे नेस्तनाबूत करून टाकलेलं असतं. त्यावर आता आजीने केलेला दावा खोडण्यासाठी सुमित्रा सांगते, आपण एक काम करूया, आपण या सगळ्यामध्ये माझ्या तिजोरीत असलेल्या नोटा चेक करूया. तिजोरीतल्या नोटा आणि या नोटा यांचं जर का हे चेक झालं किंवा यांचं जर का मॅचिंग झालं तर तर आपण या सगळ्यामध्ये लगेचच्या लगेच ताबडतोब निर्णय घेऊया. आता ऐश्वर्या गड तोपर्यंत सुमित्रा पैशांची बंडल आणून देते आणि ती सांगते, सारंग जरा चेक कर, पैशांची बंडल बघितल्यावरती तुझ्या लक्षात कदाचित येतील की ह्या आपल्या सिरीजमधल्या नोटा आहेत. यावरती आता ऐश्वर्या चिडते, आई तुम्ही जानकीला जानकीच्या बाजूने आहात की आमच्या बाजूने? यावरती आता सुमित्रा सांगायला लागते, मी सत्याच्या बाजूने आहे. जे काही चाललंय ना ते सगळं मी पाहिलेलं आहे. मी तुमची सगळी कारस्थानं पाहिली आणि आता आता मी गप्प बसणार नाही. जे काही घडलंय ते असं आहे. हे बघा, आयोजकांना ती सांगते, जरी आम्ही या कंपनीचे स्पॉन्सर असलो तरीसुद्धा तरीसुद्धा तुम्ही यामध्ये योग्य ती ॲक्शन घ्या. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या सांगते, नाही नाही थांबा, काहीही तुमच्याकडे पुरावा आहे का की आम्ही हे सगळं केलंय? आयोजक सांगतात, आम्हाला सगळं समजले. आणि हे सगळं लाईव्ह चालू असताना आता पूर्णपणे सगळं व्हिडिओ व्हायरल होत असतो. ऐश्वर्याची सगळी कारस्थानं कॅमेऱ्यामध्ये कैद होत असतात आणि ही कॅमेऱ्यामध्ये कैद होणारी कामं आता पूर्णपणे इकडे फसलेली असतात. ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे अडकलेली असते.
जानकीशी खेळायला लागलेली डाव हा डाव ऐश्वर्यावरती उलटलेला असतो असं आता या सगळ्यामध्ये समोर आलेलं असतं. मग काय, मग सगळ्यांच्या समोर ऐश्वर्याचा व्हिडिओ असतो आणि जानकी सांगते, ज्या वेळेला आपण खोटं करायला जातो ना तेव्हा आपल्याच कपाळी गोटा येतो. सारंग पण गडबडतो, कारण पैशांचे नंबर मॅच झालेले असतात त्याच्या तिजोरीतल्या पैशांच्यामुळे आणि यामुळे ऐश्वर्या सारंग यांचा डाव फसलेला असतो.